नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता पाचवीच्या इतिहास या पुस्तकातील पाठ क्रमांक तिसरा पृथ्वीवरील सजीव या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय हा बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायाला सुरुवात करण्या अगोदर एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला तुमच्या सर्वच विषयातील सर्वच पाठांवरील स्वाध्याय आपल्या चॅनलवर रेग्युलरली भेटत राहतील, म्हणून नवनवीन सर्वच स्वाध्याय बघण्यासाठी चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून घ्या, बेलवाली घंटी देखील दाबून द्या आणि तुमच्या मित्रांबरोबर देखील चॅनलला शेअर करून द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्याय इयत्ता पाचवी इतिहास पाठ क्रमांक तिसरा पृथ्वीवरील सजीव संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. पुढचा प्रश्न, एकपेशीय सजीव कसे निर्माण झाले? उत्तर, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव प्रथम पाण्यामध्ये निर्माण झाले. प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, सुमारे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान व चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन झाले. या विभाजनातून सूर्य व त्याच्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. पुढचा प्रश्न, प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, प्राण्यांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. प्राणी श्वासोच्छवास करतात. प्राणी अन्न मिळवण्यासाठी व अन्य कारणांसाठी हालचाल करतात. काही प्राणी अपत्याला जन्म देतात तर काही प्राणी अंडी घालून पिल्लांना जन्म देतात. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील चौकटीत लपलेल्या 5 ग्रहांची नावे शोधून त्यांच्याभोवती गोल करा. उत्तरमध्ये बघा, अशा प्रकारे तुम्हाला इथं बुध, शुक्र, युरेनस, नेपच्यून, मंगळ या ग्रहांचे नावं इथं दिसतील. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. आता ह्या घटना काही दिलेल्या आहेत, त्यांना योग्य क्रमानुसार लिहायच्या आहेत. इथं अ मध्ये आपल्याला पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली, आ मध्ये सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले, ई मध्ये अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले आणि दीर्घ ई मध्ये अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. यांची योग्य ऑर्डर म्हणजे यांच्या योग्य क्रमानुसार त्यांना आता लिहायचं आहे. चला उत्तरमध्ये ते बघूया.
तर ते अशा प्रकारे लिहिता येईल. सर्वात पहिले अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. नंतर लिहा, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. नंतर तिसऱ्या मुद्द्यावर पृथ्वीवर जलाशयाची निर्मिती झाली आणि चौथ्या मुद्द्यावर लिहा, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुमचा हा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अभ्यासासंदर्भात काही मनात गोष्टी येत असतील त्या देखील मला शेअर करा. नक्कीच त्यांच्यावर विचार करून चांगलं करण्याचा प्रयत्न करेल. चला तर भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.